हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? माझी चालल्यात कपडे शिवायचे. हे काय जम्पर शिवला, जम्पर शिवती भावा बहिणींनो, दिसलं का? हो का, जम्पर शिवायचं चाललंय. तर असू द्या आता, हो का जम्पर शिवायचं चाललंय माझं काम. आज मसाल्याचं सामान पण आणायला जायचंय कुरिअरला. आता आपल्याला म्हणजे कुरिअर पाठवायला आहे ना, काय झालंय मसाला संपलाय आणि मसाल्याचं एक एक एकच पॅकिंग राहिलेलं आहे आणि ती काय पुरणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना मसाला करायचा आहे. त्याच्यामुळं तुमच्या पूनमताईला तालुक्याला जायचंय. आणि त्याच्यात त्या दिवशी आलं होतं मसाला पॅकिंग करत होती तेव्हा तुमची पूनमताई, तेव्हा व्हिडिओ बघणाऱ्याच सबस्क्रायबरांचं आपल्या आमंत्रण आलेलं होतं लग्नाचं. तर तुमचं दाजी गेल्यात लग्नाला, मला पण जायचं होतं, पण मला काय झालंय नेमकंच लग्नाचं जम्पर शिवून द्यायच्यात. लग्न आहे तर नाही इथं बी, आणि मग ते लग्नाचं जम्पर आहे इथं, आणि लग्नाचं आता इरी इरेवारी वापरायचं असल्यावर मग काय करतं, म्हणजे काय होतं, आपण जरी एक दोन दिवस लेट दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही, नाही म्हणलं तरी बाया शांत राहत्यात. पण ज्यावेळेस कार्यक्रम असतात त्यावेळेस काही करून द्यावंच लागतं. तर मी सकाळी सात आठ जम्पर कापलं आणि शिवलं बी, म्हणजे अजून राहिल्यात बरं शिवायचं. जेवण ही झालं माझं. तर काल भावा बहिणींनो कालच्याबद्दल मी तुमची पूनमताई तुम्हाला माफीच मागन, माफी मागती. जी माझी चांगले चांगले भाऊ बहीण व्हिडिओ बघणार आहेत त्यांना मी मनापासून माफी मागती बरं का. कारण की मी आहे ना काल भाऊ बहिणींनो तुम्हाला खोटं नाही सांगत, भोलेनाथाचं नाव घेऊन सांगती, काल तुमच्या पूनमताईने लिमिट क्रॉस करूनच उत्तरं दिल्यात, लिमिट क्रॉस करून उत्तरं दिल्यात. कारण की तुम्हाला सांगती बऱ्याच दिवस झालं मी सोशल मीडियावर बऱ्याच दिवसापासून आहे, आता नाही. तर एक हद असते माणसाची सहन करण्याची शक्ती. माझी सहन करण्याची शक्ती होती तोपर्यंत मी सहन केलं, पण जेव्हा माझ्या लेकरांवर यायला लागलं ना त्यावेळेस त्यावेळेस मात्र मी माझी पातळी सोडून दिली, सोडून दिली. त्याच्याबद्दल माझी पातळी सोडल्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागन. कारण की मी काल भाऊ बहिणींना तुम्हाला खोटं नाही सांगत, मी रिप्लायच अशा भाषेत दिलेले दिल्यात आहे की तो माणूस जिंदगीभर तरी ध्यानात ठेवल, अशा भाषेत मी रिप्लाय त्यांना दिलेला आहे. तर माझी मी विचार नाही केला की मी अशी भाषा ह्यांना वापरू का नको अशी भाषा मी ह्यांना वापरली. आता काल एकीनं माझ्या पुरींविषयी कमेंट केली होती की माझ्या पुरींना पण काय काय थोबाड बोलते ती बरं का, की माझ्या पुरींना पण असं होईल तर बाबा घेऊन जात्याल कुठं काय करत्याल. तर तिला मी रिप्लाय बी दिलाय रात्री, तुम्ही तर बघितलाय. आणि त्याच्यात काय झालंय मला बरेच भाऊ बहीण सांगतात की पूनमताई अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. तरी भाऊ बहिणींना मी कंट्रोल करते बरं का, लक्ष मी एवढं देत नाही ह्यांच्याकडं. पण ज्या दिवशी मला वाटेल, आता तुम्ही बघताय किती खालच्या पातळीला जाऊन काय काय लोक कमेंट करतात बघताय. आणि जर आपण त्याला जर रिप्लाय दिला तर आपण आपली पातळी सोडली का? हो मी सोडली आता पातळी, पातळी सोडूनच मी बोलणार जशास तसं. कलियुग आहे कलियुग, ह्या कलियुगात राहायचं म्हणलं ना तर जशास तसं वागायचं आणि राहायचं. आता काल मला दोघी जणींनी आहे ना विनाकारण कमेंट वाईट घाण केली होती. पण आता ह्याच्या मागं काय झालं भाऊ बहिणींनो, मी कमेंट लोकांनी केल्या ना, म्हणजे मला घाण कमेंट केल्या ना, कसा बी व्हिडिओ असू द्या त्याच्यावर घाण कमेंट करणार म्हणजे करणार, हे निश्चितच त्यांचं ठरलेलंच होतं. तर तुम्हाला सांगते विनाकारण घाण कमेंट करायच्या. बरं ठीक आहे, मी जोपर्यंत तुम्हाला सांगते मी जोपर्यंत लक्ष देत नाही तोपर्यंत कमेंटकडे लक्ष देत नाही. पण एक दिवस मी पूर्ण असा डोक्यात कमेंटवरच स्पेशल माझा दिवस असतो. एक दिवस असा मी स्पेशल कमेंटसाठीच काढत असती की जी बी कुणी मला विनाकारण त्रास देत आहे ना त्यांच्यासाठीच एक एखादा दिवस मी स्पेशल काढत असते. तर भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, काल मला दोघी जणी म्हणजे दोघी जणींना मी रिप्लाय दिल्यावर एकीला तर कंप्लीट मी एक ते दोन तास ती हाऊस क्वीन म्हणून एक I D होती ना अकाउंट, तिला माझं थोबाड मला थोबाडाला आवर म्हणली घालती, तिला पण मी कंप्लीट एक ते दोन तास तिच्या आहे ना म्हणजे एक तासभर तरी तिच्या कमेंटला मी रिप्लाय दिलेला आहे, तर देत होती. शेवटी तिचं पण चॅनल होतं, पण कसं आहे कर्म चांगले करा फळ चांगलंच मिळेल. तिचं पण चॅनल होतं, तिला चॅनल डिलीट करावं लागलं. तिनं चॅनल स्वतःच खाजगी केलं का डिलीट केलं, पण तिचं चॅनल दिसत नाही आता. स्वतःच तिचं चॅनल होतं. राहिली गोष्ट तर एक पुण्याची होती, तिला सकाळपासून मी रिप्लाय देत होती, माझं काम बंद ठेवून मी ह्यांना रिप्लाय दिलेला आहे. तर तिने मला लय म्हणजे माजलेली बाय, बावळाट बाय, घाणेरडी बाय, असं तसं काय काय कमेंटमध्ये बोलली होती. ठीक आहे, शिकलेल्या शिकलेल्यांचं संस्कार आहे ही. आता मला अडाणी म्हणतात, अडाणी अडाणी. अरे एक अडाणी बाय तुम्ही जर तुम तिला घाण बोलला तरच ती अडाणी बाय तुम्हाला तुमच्यासारखी भाषा वापरती. पण तुम्ही संस्कारी लोक आहेत ना, संस्कारी लोक, शिकलेले लोक, त्यांना तर शिकवलंय ना शाळेत आदर करायला, महिलांचा आदर बी शिकवला असल. जर वा एखादा खरंच व्यक्ती जर वाईटच कर, करत असेल वृत्ती, तर त्याला दोन शब्द आपण चांगल्या भाषेत सुद्धा, शिकलेला माणूस चांगल्या भाषेत बोलून समजून सांगू शकतो, शिकलेला माणूस. हा, आता ह्या शिक्षणाच्या नावाखाली काय करत्यात, महिलांना वाईट बोलायचं काम, काय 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 करत्यात. असू द्या, पण ती बाया पुण्याची होती. आता तुम्हाला सांगते मी, मला फोन येतोय भाऊ बहिणींना. तर ती बाया पुण्याची होती भाऊ बहिणींना. तर तिचं आणि माझं म्हणजे कमेंट तिने वाईट केली ती मला, बिनलाजी मा काय हिला माज कशाचा आहे, माज कशा माज आलाय असं तसं बोलली होती. शिकलेली होती, संस्कारिक होती, अशी ती स्वतःला म्हणती, शिकलेली आहे मी, संस्कारिक आहे असं ती स्वतःला म्हणती. पण तिच्या कमेंटवरनं तर मला नाही वाटलं ती शिकलेली असेल आणि संस्कारिक पण असेल आणि इज्जतदार घराण्यातली असेल, असं तर मला वाटलं नाही. कारण की इज्जतदार घराण्यातला माणूस, शिकलेला माणूस, संस्कारी माणूस असा उचांपती करत नाही ना. कमेंट बॉक्स मध्ये येऊन गु खायाचं काम करत नाही असा संस्कारिक माणूस. हा, तर आता झालं तुम्ही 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 तिला म्हणलं खरंच मग म्या बिलाय तिला नको ती भाषा वापरलेली आहे. आता सांगायचं नाही व्हिडिओमध्ये, मी सांगणार नाही. आता तिने कसं झालंय भाऊ बहिणींनो, तिने डायरेक्ट मला ब्लॉकच केलं, त्याच्यामुळं ती दिसणार नाही. आणि तिने ती आपलं चॅनल बी ब्लॉकच करून टाकलं, त्याच्यामुळं मी दिसणार म्हणजे ती कमेंट बी तिच्या दिसणार नाही, ते असं झालंय. तर तिने मला ॲड्रेस दिला, तिला म्हणलं टाक म्हणलं ॲड्रेस, म्हणलं येते म्हणलं मग मी पण तुला वाटतंयच ना, तर म्हणलं चल येते म्हणलं. कारण की मी बळच कुणाच्या वाटत जात नाही भाऊ बहिणींनो, आणि माझ्या विनाकारण जर एखादा वाटत जात असला तर त्याला जोपर्यंत सहन करायचंय ना तोपर्यंत मी करती. माझ्या महादेवानं मला तेवढी शक्ती दिलेली आहे. एखादा माणूस जर आपल्याला विनाकारण त्रास देत असेल तर त्याला सहन करण्याची शक्ती एक माझ्या महादेवानं मला दिलेली आहे, आणि तोपर्यंत मी त्या माणसाला सहन करते. पण ज्या दिवशी ज्या दिवशी माझ्या डोक्याच्या बाहेर निघतो ना तो माणूस, त्यावेळेस मात्र मी त्याच्यावर ऍक्शन घेतल्याशिवाय राहत नाही. हा, आता तुम्हाला सांगते ही कमेंट मध्ये आहे तर त्याच्यामुळं कमेंटच्या दौरानच ह्यांना त्यांची लायकी दाखवावी लागते. हा, जर ती जर समोर असते ना तर त्यांनी माझा तांडव पण बघितला असता ना, तांडव काय आहे ती तो पण बघितला असता समोर असत्या तर. तर तुम्हाला सांगते त्या बाईने ऍड्रेस टाकला आणि मला म्हणली एक बापाची आहे, तर म्हणलं मला म्हणली खरी बापाची असशील तर ये म्हणली माझ्या ठिकाणी.
ऍड्रेस टाकला, ठीक आहे ऍड्रेस टाकला, माझी तयारी आहे का आपण जायची, पण तिची तयारी आहे का? मी गेल्यावर जी तिच्या मी गेल्यावर जी तिच्याबद्दल घडल, तिला जी चार माणसात तोंड दाखवायची जी लायकी राहणार नाही तिची, तेवढी तिच्यात हिंमत आहे का? आता तुम्ही सांगा मला भाऊ बहिणींनो, मी जाईन जाईन मी व्हिडिओ सकट काढीन, हिथून मी पोलीस सुद्धा घेऊन जाईन, पोलीस घेऊन नाही जरी गेली तरी स्वतः जाईन, सोशल मीडियावर सुद्धा तिला तिचा व्हिडिओ मी तिथं जाऊन बनवीन, कारण की ती माझ्या वाट जाती गेलती, मी नव्हती तिच्या वाट गेली, त्याच्यामुळं फुडून तिनं एक चापट मला मारली म्हणून मी तिला दोन वाजवल्या असं. तर तिची आहे का, तिला म्हणलं तुझी आहे का हिंमत, मी तिथं आल्याच्या नंतर जी तू तुझ्या शेजारची पाजारची जी लोक गोळा होतील ती सहन करण्याची तुझी हिंमत आहे का? लोक विचारत्याल पुनम तुपे, आता पुनम तुपे म्हणल्या हो का भाऊ बहिणीनं, तिला मी म्हणलं तुझ्या शेजारची लोक तुला जेवढी ओळखत नसतील ना तेवढी मला ओळखतात लोक, मला ओळखते तिथं लोक. तू तुझ्या पुण्यात असू द्या, मुंबईमध्ये असू द्या, दिल्लीत असू द्या, कुठे बी जाऊ द्या तुमची पूनम ताई स्वतःच्या गावात तर ओळखतात, पण आता माझ्या तालुक्याला ह्याला जर मला जायचं म्हणलं ना बाहेर तर मी नाक तोंड बांधून फिरते, कारण की माझा वेळ तिथं आहे ना, एक एक तास एका एका माणसापाशी जर जायचं म्हणलं ना तर मला माझं पुढचं काम होत नाही, त्याच्यामुळे मी नाकतोंड बांधून इथून जाते. आणि मला जास्त नाकतोंड बांधलेलं जमत नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट अशी करून अशी बांधत असते, पण तुमच्या दाजींमुळे लोक ओळखून येतातच. तर आता पुन्हा मुंबई झालं, दिल्ली झालं, गोवा, अमेरिका, अगं बाई बाहेरच्या देशापर्यंत मला आहे ना लोक ओळखतात. बाउंड्रीवर सुद्धा माझं व्हिडिओ बघतात, मिलिटरीतली सुद्धा लोक माझं व्हिडिओ बघतात. मग त्यांना काय गरज आहे मिलिटरीतल्या लोकांना व्हिडिओ बघण्याची काय गरज आहे, तरी ती बघतात. बर काहीतरी असल्याशिवाय व्हिडिओ बघतात का? आणि ही चार दोन टरबूज आहेत, ही विनाकारण जी मला त्रास देते ती ही काय कारणाने देते यात? तर त्या बाईला म्हणलं चालतंय म्हणलं मी येते, पुन्हा काय लय लांब नाही म्हणलं मला, चालतंय म्हणलं मी येते, पण तुझी हिंमत आहे का म्हणलं, मी आल्यावर जर चार माणसं गोळा झाली तर ती माणसं विचारते पुनम तुपे आली कशाला आली, तर मी सांगनच की ही काय हिने गु खाल्लाय म्हणलं कमेंट मध्ये. चार माणसात तुझी एक ओळख निर्माण होईल, हिने गु खाल्ला म्हणलं कमेंट मध्ये, तेव्हा मला इथं यावं लागलं, असं होईल. हा जी बाय लाजची आहे, आता ती माझी लाज आबरू काढत होती, ही जर खरी लाजची आबरूची असती तर हिने अशा कमेंट मध्ये येऊन दुसऱ्या एका महिलेला वाईट कमेंट टाकले असते का? टाकले असते का तुम्ही सांगा?
जिला लाज हाय, आबरू हाय, संस्कारिक हाय, शिकलेली हाय, अशी महिला एका अडाणी महिलेला येऊन कमेंट बॉक्स मध्ये वाईट बोलल का? फक्त मला एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही भावा बहिणींना, बोलल का वाईट? पर तिने काय केलं का, तेवढाच मी शब्द तिला टाकला. तिने स्वतःचा अकाउंट तिने मला ब्लॉक केलं का काय माझे आहे ना, परत मी तिला रिप्लाय देत होती, माझा रिप्लाय तिला गेला नाही. मला दुसऱ्या अकाउंटवर तिला रिप्लाय द्यायचा होता, दुसऱ्या अकाउंटवरनं रिप्लाय देणार होती, पण तिचा चॅनलच दाखवला नाही. दोघी जणींना तर स्वतःचं चॅनल डिलीट केलं. अगं बयानो, मला एवढं म्हणायचंय की आपली नीतिमत्ता जर चांगली ठेवून आपण काम केलं तर आपल्याला चॅनल डिलीट करायचं बारी येईल का? तुम्ही चांगलं वागा ना, आणि माझ्याकडून काय अपेक्षा करता तुम्ही चांगलं बोलणं, चांगलं शब्द तुमच्याबद्दल वापरण्याची? आधी आपण आपल्यापासून सुरुवात करावी, आपण आपण चांगलं बोलावं लोकाला, तवा पुढच्याकडून अपेक्षा करावी आपल्याला चांगलं शब्द येण्याची. आपणच जर त्याच्यावर तीर मारत असलं तर ती आपल्या बाण मारलच की. हा, आपण त्याच्यावर तीर मारतोय आणि त्याने मारलेला आपल्याला घाव श्वासानात. वार दुनिया वा. आणि राहिली गोष्ट तर त्या पिंकीची. काल पिंकीचा व्हिडिओ मी बनवला तर काय काय तिच्यासारख्याच काय काय जणी होत्या, ते आपल्या वाचा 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 आल्या कमेंट मध्ये टोय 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 करायला. ह्यांना माहित आहे का ह्या पिंकीच्या घरात राहत्यात का? ह्यांना माहित आहे का पिंकीच्या घरात काय घडतं काय नाही घडत? ह्या येतात का बघायला? जर ह्यांना काय माहिती नाही तर ह्यांनी टॉय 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 करूच नाही ना. हा, आम्ही इतक्या दिवस झालं तुम्हाला पिंकी बद्दल आम्ही काय बोलतोय का? विषय घेतो का? आम्ही आमच्या मस्तीत रोज येतोय कानापर्यंत, आम्ही ह्या कानाने ऐकतोय आणि ह्या कानाने सोडून देतोय. पण जिथं शब्द विनाकारण आमचा येईल ना तिथं मात्र आम्ही खंबीर आहे. आणि मी स्वतः तर खंबीर आहे, मला गरज नाही कुणाची, माझ्या देवाचा भोलेनाथाची फक्त साथ घेऊन मी चालती. मला कुठल्या माकडांची गरज नाही की ह्याने मला साथ द्यावी आणि त्याने मला साथ द्यावी. असं आहे, जिथं माझं नाव निघल ना तिथं मी खंबीर आहे. आणि मी एकटी काफी आहे, मी एकटीच बस, मला गरज नाही जनता गोळा करायची आणि सपोर्टाला माणसं घ्यायची, मी एकटीच बस. आणि राहिली गोष्ट तर एकीनं जी माझ्या पुरींबद्दल जी कमेंट केली होती ना, त्या सदा फळीला पण मी असा भाषेत चांगला रिप्लाय दिलेला आहे.
चांगला, आणि तिला माझ्या एक एक शब्द लागणार आहे. जेवढ्या मी तिला कमेंट टाकलेत ना तेवढा एक एक शब्द तिच्या बाबतीत खरा घडणार आहे. ही एवढं मात्र सत्य आहे. आणि तू लक्ष ध्यानात ठेव, आणि तुझ्या बाबतीत घडल बी त्यावेळेस तुला कमेंट टाकायला तुझा हात सुद्धा चालणार नाही. त्यावेळेस तुला माफी मागायला ना माझी, तुला कमेंट टाकायला तुझा हात सुद्धा चालणार नाही, एवढं लक्षात ठेव बर का. तुझी फेक अकाउंट खोलून माझ्या पुरीला जी पुरीला जी काल वाईट बोलली ना ती तिच्यासाठी आहे माझं खास उत्तर. माझ्या पुरींबद्दल जी तू अश्लील भाषा वापरली ना त्याच्याबद्दल मी तुला उत्तर दिलेलं आहे. आणि निर्मळ मनाने तुझ्याबद्दल एक एक शब्द मी बोललेली आहे, मनात कपट न बाळगता. तर ह्यो माझा जे तुला कमेंट मध्ये काल मी रिप्लाय मध्ये तुला जे दिलेला शब्द आहे ना तो एक एक शब्द खरा होणार आहे, एवढं लक्षात ठेव. आणि माफी मागायला सुद्धा तुला आहे ना ही राहणार नाही. त्यावेळेस तुला माफी, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असणार आहे तुझी. त्या बाईला माझं सांगणं आहे, फेक अकाउंट बनवून आलेली जी बाई आहे ना तिचा स्क्रीनशॉट मी काल घेऊन ठेवलाय, तिचे त्या बाईला माझं सांगणं आहे. आणि काल भावा बहिणीनं तुम्हाला सांगते मी, म्या प्रत्येकाच्या जेवढ्या मला कमेंट वारंवार त्रास करत होत्या ना, वारंवार मला वाईट येत होत्या ना माझ्या चांगल्या व्हिडिओवर, वाईट वाईट व्हिडिओवर, माझा व्हिडिओ सांगा तुम्ही कसं येतं वाईट व्हिडिओ. अरे मी काय कपडे ना काढून नाचती का? हा, अरे कमवायचंच म्हणल्यावर पैसे कमवायची भरपूर साधन नाही तर, पण लिमिट क्रॉस केलेली नाही मी अजून. आणि तुम्ही लोकांनी मला कमेंट कर कमेंट मध्ये लिमिट क्रॉस करायला लावलेले, एवढं लक्षात ठेवा. कारण की तुमच्या आता काय काय गडी माणसं बी आहेत त्यांच्या घरी आया बहिणी नाही तर त्याच्यामुळे ते दुसऱ्याच्या आया बहिणीला वाईट बोलतात. आणि काय बाया तर एवढ्या खालच्या पातळीच्या आहेत, त्या स्वतःला संस्कारी शिक्षण झालेल्या मोठ्या घराण्यातल्या पैसावाल्या समजते त्या, पण बेअकली घरी बसून वाईट धंद त्यांचा आहे, तर घरी बसून वाईट उद्योग. जसे कर्म तशी फेड असती, जैसे कर्म तैसी फेड. त्याच्यामुळं ध्यानात ठेवायचं, एखाद्या साध्या आणि सरळ माणसाला त्रास देणं म्हणजे त्यो बरबादीचा रस्ता असतो. साधा आणि सरळ माणूस जो कुणाचं विनाकारण नाव घेत नाही, कुणाला विनाकारण त्रास देत नाही, जो स्वतःच्या कामात सतत व्यस्त राहतो, स्वतःच्या कष्टाचं खातो, स्वतःच्या हिमतीवर पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तो साधा आणि सरळ माणूस. अशा माणसाला त्रास देणारा जो माणूस त्याची चेष्टा करतो, त्याला त्रास देतो, अशा माणसाला त्याला त्याच दिवशी त्याचा बरबादीचा रस्ता उघडलेला असतो आणि त्यांनी सामोरं जायचं भोलेनाथाला. कारण की अशा माणसाला ज्या वेळेस माणूस विनाकारण त्रास देत असतो ना त्यावेळेस त्याचा सामना देवाशी झालेला असतो.
हा, आता राहिली गोष्ट, मी ज्या वेळेस माझी परिस्थिती नाजूक होती ना भावा बहिणीनं, तेव्हा पण मी कवा हार नाही मानली आणि आता बी हार मानणार नाही. मी हार मानणाऱ्यातली नाही हो, म्हणून तर लोक मला कमजोर पाडायचा प्रयत्न करतात. मी स्वतः कमजोर पडाना म्हणून माझ्या पुरी त्यांनी बाणाव धरले ते मला कमजोर पाडायसाठी. पण मूर्ख लोकांना जी मला वाईट माझ्या वृत्तीची माझ्या पुरींपर्यंत जातात ना त्या लोकांना की तुम्ही जी ही करताय ना ही तुमच्यासाठी घातिक आहे, लक्षात राहू द्या, ही तुमच्यासाठीच घातिक आहे, ती माझ्यासाठी नाही. आणि राहिली गोष्ट तर जसा तुमची कमेंट तसा माझा रिप्लाय, ही अटल आहे. ह्यो माझा तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी एक व्हिडिओ कमी टाकणार पण तुमची निश्चितीच पार पाडणार. एक व्हिडिओ माझा कमी राहील पण तुमच्या कमेंटला मात्र माझं उत्तर बी तसंच राहील. आणि माझ्या भाषेवर कंट्रोल करायला ना संस्कारिक जी कमेंट मध्ये संस्कार दाखवतात ना त्या लोकांनी मला आहे ना माझ्या भाषेवर कंट्रोल करायला लावायचं नाही, कारण की जसं तुमचं संस्कार तसं तुम्हाला उत्तर राहणार. संस्कारा उत्तर मिळणार आहे तुम्हाला, चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट. हा मुंगी तर तुम्हाला माहित आहे मुंगीचा जीव किती असतो, एवढाच. तिच्यावर पाय देऊन बघा, तिच्यावर पण पाय देऊन बघा, एवढा जीव असतो मुंगीचा. तिच्या बी भोवताली काय मोठं काय म्हणतात का नाही, तिने पण राष्ट्रानं उभा केलेलं नसतं, तेव्हा तिला तिच्या जीवाचं ब्याव. मुंगीला चावलं ना तर मुंगी सुद्धा आपलं मुंगीवर पाय दिला ना तर मुंगी सुद्धा चावती. मग आम्ही तर माणसं आहे, मी तर माणूस आहे. राहिली गोष्ट तर मला सहन करायची शक्ती मला जोपर्यंत देवाने माझ्या महादेवाने दिली ना तोपर्यंत मी केलं. आणि आता मात्र ह्यांच्याबद्दल मी हीच भाषा कमेंटमध्ये ह्यांच्या रिप्लायला वापरणार. हा बघू कोण किती इज्जतवान. मला नाही मी सोडून दिली, सोशल मीडिया चालू केल्यापासून मी इज्जत सोडून दिली या, मी सोडून दिली इज्जत. पण तुम्हाला खरं इज्जत जपायची असली ना तर पूनम तुपेला कमेंट करताना दहा वेळेस विचार करायचा. पूनम तुपेला कमेंट करताना आणि पूनम तुपेच्या पुरींपर्यंत जाताना पण दहा वेळा विचार करायचा. पूनम तुपेच्या पुरींपर्यंत जाताना आधी पूनम तुपेचा सामना करावा लागणार आहे माकडांनो, कळलं ना? कमेंट मध्ये गु खाणारी, वाईट वाईट बोलून गु खाणारी जी माकडं आहेत ना त्यांना आधी पूनम तुपेच्या पुरींपर्यंत जाताना पूनम तुपेचा सामना करावा लागणार आहे.
तुम्ही आर केलं तर माझा कार शब्द तुम्हाला येणारच आहे इकडून, चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट. हा, आणि भाषा तर तुम्हाला मी तीच वापरणार जी तुम्हाला काल कमेंटमध्ये मी वापरली ती, कारण की तुमची लायकी नाही तुम्हाला चांगली भाषा वापरायची. चला भाऊ बहिणीनो, आता चांगले भाऊ बहीण व्हिडिओ बघतात, जी मनापासून पहिल्यापासून तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ बघतात. कुठं नाही कुठं मी आहे ना तुम्हाला सांगते, असल्या फालतूक लोकांमुळं कुठं नाही कुठं आमच्या भावा बहिणींचं पण मन दुखावल्या जातं. त्याच्याबद्दल मी त्यांची हो का मनापासून माफी मागते, कारण की मला बरेच भाऊ बहीण असं सांगतात की पूनमताई असल्या हलकट लोकांकडे लक्ष देऊ नका देऊ नका. पण पूनमताईचं कसं आहे तुमच्या भाऊ बहिणींनो, नाही देत लक्ष, पण एखाद्या वेळेस आहे ना डोक्यातली आळी आहे ना मजबूर करते हो मला लक्ष द्यायला. पूर्णपणे लक्ष केंद्रित कर असतं त्याच दिवशी, त्यावेळेस माझं तिकडंच लक्ष केंद्रित असतं ह्या फालतूक लोकांवर, आणि ती मी फालतूक लोकांवर लक्ष केंद्रित करून त्यांना त्यांची लायकी दाखवत असते. तर चला शिवती कपडे आता लय बिल झालं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. तसं तर भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.